नमस्कार, sarita's kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पालकपासून तीन महिने टिकणारा मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि मुलांच्या आवडीचा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ बनवायला एकदम सोपा आहे, कमी साहित्यात बनवून तयार होतो आणि मुलांना इतका आवडेल की मुलं बाहेरचे कुरकुरे, चिप्स खाणं विसरून जातील. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एक मूठभर पालक स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवला होता. त्यातील सर्व पाणी निथळल्यानंतर एकदम बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता यातील सर्व पाणी निघून गेले. त्यानंतर आता हा पालक आपल्याला हा पदार्थ दोन महिने टिकावा यासाठी तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये आपण जो पालक चिरून घेतला होता तो चिरलेला पालक घालायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा पालक तेलामध्ये यातील सर्व मॉइश्चर निघून जाईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असाच कच्चा पालकसुद्धा वापरू शकता, पण अशा पद्धतीने पालकमधील सर्व मॉइश्चर निघून जाईपर्यंत पालक तेलामध्ये परतून घेतला की तो पदार्थ बनवताना आपल्याला अवघडही जात नाही आणि पदार्थ चवीला सुद्धा छान लागतो आणि विशेष म्हणजे दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे असा छान टिकतो. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती पालक जसजसा मी तेलामध्ये परतून घेतेय तस तसं तुम्ही पाहू शकाल पालकला पाणी सुटायला लागलं आहे. आता हे जे पाणी सुटलं आहे ते पूर्ण सुकेपर्यंत हा पालक आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मध्यम आचेवरती या पालकमधलं पूर्ण पाणी सुकेपर्यंत हा पालक मी परतून घेतला आहे. पूर्ण याच्यातलं मॉइश्चर निघून गेले. तुम्ही पाहू शकता पालक खाली पॅनला चिटकायला सुद्धा लागला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पालक पूर्णपणे थंड करून घ्यायचा. एखाद्या डिशमध्ये काढून सुद्धा तुम्ही हा पालक थंड करून घेऊ शकता. तर इथे पालक पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता त्यामध्ये एक मोठी वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा. रवा बारीकच वापरायचा आहे, मोठा रवा असेल तर मिक्सरला वाटून बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा इथे मी ओवा घेतला आहे. ओवा तळहातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा, म्हणजे त्याचा सुगंध आणि फ्लेवर पिठामध्ये छान उतरतो. त्यासोबतच एक चमचा बडीशेप घेतली आहे. बडीशेपसुद्धा हाताने क्रश करून घालायची म्हणजे त्याचा सुगंध पिठामध्ये छान उतरेल. त्याचसोबत आता यामध्ये त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक चमचा जिरे घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी अख्खे जिरे वापरण्याऐवजी अर्धा चमचा जिरे पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त जिरे भाजून घ्या आणि त्यानंतर त्याची पावडर बनवून घ्या.
त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक अख्खा चमचा धणे पावडर. या ठिकाणी मोजून घेतलेलं सर्व साहित्य मी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलं आहे आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर घातल्यामुळे हा पदार्थ छान चटपटीत लागतो आणि त्याचसोबत एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर ज्या चमच्याने सर्व मसाले मोजून घातले आहेत त्याच चमच्याने यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापरसुद्धा करू शकता, पण तूप घातल्यामुळे हा पदार्थ छान खुसखुशीत तयार होतो, त्यामुळे शक्यतो तुपाचाच वापर करा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात, छान एकजीव करून घ्यायचं. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हाताने चोळून चोळून मिक्स करायचं, म्हणजे आपण यामध्ये जे तूप घातलं आहे ते सर्व पिठामध्ये छान एकसारखं मिक्स होईल. पिठामध्ये प्रत्येक कणाकणात हे तूप एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य आणि तूप पिठामध्ये मी छान मिक्स करून घेतलं आहे. सुरुवातीला पीठ तुम्हाला कोरडं दिसत होतं, आता हलकंसं ओलसर दिसते. पीठ हातामध्ये घेतल्यानंतर अलगद मूठ वळली की लगेच वळली जातीये, म्हणजे पीठ एकदम परफेक्ट तयार झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जो पालक शिजवून घेतला होता म्हणजे तेलामध्ये परतून घेतला होता तो घालायचा. तर या ठिकाणी तुम्ही तेलामध्ये परतून घेतलेला पालक आहे असा घालू शकता जसा मी घातला आहे, किंवा जर तुम्हाला आवडत नसेल तर मिक्सरला फिरवून पेस्ट करून सुद्धा घालू शकता. तर इथे सर्व पालक मी पिठामध्ये काढून घेतला आहे. आता जसा मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हा पालक या पिठामध्ये एकसारखा मिक्स करून छान एकजीव करून घेऊयात. तर इथे सर्व पालक मी पिठामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घेतला आहे. त्यानंतर आता लागेल असं यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ सैलसर झालं नाही पाहिजे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला आणि घट्टसर असं हे पीठ मळून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी. त्यानंतर आता याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं. सर्व तेल मळून घेतलेल्या पिठाला सर्व बाजूनी एकसारखं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक अर्धा मिनटं हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं. तर इथे तेल लावल्यानंतर पीठ अर्धा मिनटं मी आणखी मळून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण हा पदार्थ बनवण्यासाठी लागणारा साठा तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे. आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा किंवा गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल.
पण कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे काय होतं, आपण जो पदार्थ बनवतोय त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या छान खुलून येतात. त्यानंतर आता यामध्ये ज्या चमच्यानी आपण कॉर्नफ्लोअर मोजून घेतला होता त्याच चमच्यानी तीन चमचे तूप घालायचं. त्यानंतर आता हे कॉर्नफ्लोअर आणि तूप आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात, छान एकजीव करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत आणि एकदम स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता कॉर्नफ्लोअर आणि तूप मी एकसारखं मिक्स करून घेतलं आहे, स्मूथ पेस्ट तयार झाली आहे आणि इथे आपला साठा तयार झाला आहे. साठा तयार करून होईपर्यंत इथे दहा मिनिटं पीठसुद्धा छान भिजलं आहे. आपण यामध्ये रवा घातला होता त्यामुळे हे पीठ पहिल्यापेक्षा आणखी घट्टसर झालं आहे. आता हे पीठ एक अर्धा मिनिटं आपण आणखी मळून घेऊयात. तर इथे हे पीठ एक अर्धा मिनिटं मी आणखी मळून घेतलं आहे. त्यानंतर आता इथे पोळपाट घ्यायचा, पोळपाटावरती मळून घेतलेलं पीठ काढायचं, पुन्हा एक अर्धा मिनिटं जोर देऊन छान मळून घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने या मळून घेतलेल्या पिठाचा मध्यम जाडसर असा रोल तयार करून घ्यायचा. रोल जास्त पातळ बनवायचा नाहीये, मध्यम जाडसरच ठेवायचा. तर इथे मी मळून घेतलेल्या पिठाचा रोल तयार करून घेतला आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण याचे एकसारखे चार भाग तयार करून घेऊयात. तर इथे सुरीने हा रोल कट करून मी एकसारखे चार भाग तयार करून घेतले आहेत. आता चार भागातले जे तीन भाग आहेत ते एका बाउलमध्ये काढूयात. झाकण ठेवून बाजूला ठेवायचे, ते आपण पुन्हा वापरणार आहोत. त्यानंतर तयार करून घेतलेला जो एक गोळा आहे जो आपण पोळपाटावरती शिल्लक ठेवला आहे तो जसा मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने पुन्हा एक अर्धा मिनिटं जोर देऊन मळून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. सोबतच मी थोडंसं कोरडं पीठ घेतलं आहे. त्यानंतर कोरडं पीठ या गोळ्यावरती भुरभुरायचं. हाताच्या तळव्यानी हा गोळा थोडासा दाबून घ्यायचा, बोटानी पसरवून घ्यायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने याच्या कडा एका जागी गोळा करायच्या आणि पुन्हा हा गोळा बंद करायचा आणि पुन्हा याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि आपण जशी चपाती लाटतो ना त्या पद्धतीचीच एकदम पातळ अशी याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटून घेत असताना लागलंच तर वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरू शकता, पण जेवढी पातळ लाटून घेता येईल तेवढी पातळ याची पारी लाटून घ्यायची आहे. अजिबात कुठेही जाडसर ठेवायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता जेवढी लाटून घेता येईल तेवढी एकदम पातळ अशी मी पारी लाटून घेतली आहे. अजिबात कुठेही ही पारी जाडसर नाहीये. त्यानंतर आता जो साठा आपण तयार करून घेतला आहे ना तो याच्यावरती टाकायचा आणि बोटानी या सर्व पारीवरती अगदी कोपऱ्यातून सुद्धा छान असा पसरवून घ्यायचा. तर इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे, अगदी कोपऱ्यात सुद्धा हा साठा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. बोटानीच पसरवून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित सर्व पारीवरती पसरला जाईल.
तर इथे सर्व साठा मी पूर्ण पारीवरती पसरवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कोपऱ्यात सुद्धा ठेवला नाहीये, पूर्ण पारीवरती पसरलाय. त्यानंतर आता याच्यावरती गव्हाचं थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने एका बाजूने ही पारी फोल्ड करायची, त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा फोल्ड करून घ्यायची. आता या फोल्ड केलेल्या भागावरती सुद्धा थोडासा साठा लावून घ्यायचा, दोन्ही बाजूनी, जास्त प्रमाणात लावायचा नाही पण थोडा थोडा लावून घ्यायचा. त्यानंतर फोल्ड केलेल्या बाजूवरती साठा लावला की त्यावरती सुद्धा थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि आता खालच्या आणि वरच्या दोन्ही बाजूनी हे फोल्ड करून घ्यायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकता चौकोनी पारी तयार झाली आहे. त्यानंतर आता याच्यावरती सुद्धा दोन्ही बाजूनी कोरडं पीठ भुरभुरायचं आणि हलक्या हाताने ही पारी आपल्याला पुन्हा लाटून घ्यायची आहे. फक्त ही पारी आता लाटून घेताना लक्षात ठेवा, चौकोनी आकारामध्येच लाटायची आहे, अजिबात गोल त्रिकोण कोणताही आकार द्यायचा नाही आहे, अशी चौकोनी आकारामध्येच आणि जमेल एवढी पातळ लाटून घ्यायची. जसं मी आधीही सांगितलं, लागलंच तर वरून आणखी थोडंसं कोरडं पीठ भुरभुरू शकता. फक्त ही पारी लाटून घेताना जेवढी पातळ लाटून घेता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची. तर इथे पहा चौकोनी आकारामध्ये आहे अशी ही पारी जेवढी पातळ लाटून घेता येईल तेवढी मी पातळ लाटून घेतली आहे. त्यानंतर आता काय करायचं, जो साठा आपण तयार करून घेतला आहे तो पुन्हा या पारीवरती लावून घ्यायचा. तर इथे थोडा थोडा साठाच लावून घ्यायचा आहे, आता जास्त प्रमाणामध्ये साठा या पारीवरती लावायचा नाही. तर इथे मी पूर्ण पारीवरती साठा लावून घेतला आहे. त्यानंतर आता पुन्हा याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही पारी दोन्ही बाजूनी दुमडून म्हणजे फोल्ड करून घ्यायची. तर इथे मी याच्या एवढ्याच लेयर तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आणखी फोल्ड करून लेयर तयार करून लाटून पुन्हा लेयर तयार करून घेऊ शकता. मी एवढ्याच करणार आहे. पारी फोल्ड करून घेतली की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने एक दोन वेळा लाटून घ्यायची. तर इथे फोल्ड केलेली पारी मी लाटण्याने एक दोन वेळा हलक्या हाताने लाटून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, सुरी घ्यायची आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने सुरुवातीला बाजूच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आणि आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने आणि तेवढ्या आकाराच्या स्टिक आपल्याला सुरीने कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी जास्त लहान नाही किंवा जास्त मोठ्या आकारामध्ये नाही तर मध्यम आकारामध्ये या स्टिक कट करून घेतल्या आहेत. आता या स्टिक कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्या लेयर्स आत्ताच आतमध्ये छान लेयर्स सुटले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी जेवढ्या स्टिक्स मी कट करून घेतल्या आहेत त्या सर्वच स्टिक्सना आतमध्ये छान लेयर्स आहेत. आता राहिलेले जे गोळे आहेत ते सुद्धा याच पद्धतीने लाटायचे, पारीला तयार केलेला साठा लावायचा, दुमडून घ्यायचा, चौकोनी आकारामध्ये पुन्हा पारी लाटायची, पुन्हा साठा लावून दुमडून घ्यायचं आणि सुरीने कट करून या पद्धतीच्या स्टिक तयार करून घ्यायच्या.
तर इथे सर्व पिठाच्या मी लाटून स्टिक तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशा सर्व स्टिक्स तयार झाल्या आहेत. आता या स्टिक आपण तळून घेऊयात. तर आता हे तळण्यासाठी मी तुम्हाला सांगते, तेलाचं टेम्परेचर आपल्याला जसे आपण बालुशाही तळून घेतो ना अगदी तसं पाहिजे. म्हणजे तेल जास्त गरम किंवा कडकडीत गरम असं नाही पाहिजे, तेल कोमट पाहिजे. म्हणजे या स्टिक आपण तेलामध्ये सोडल्या की खालच्या बाजूनी तळून जोपर्यंत वरती येत नाहीत तोपर्यंत त्या अजिबात हलवायच्या नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने आपण यामध्ये ज्या लेयर्स तयार केल्या आहेत ना त्या छान मोकळ्या होतात, पदर याला छान सुटतात. गॅस चालू आहे, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे. सर्व स्टिक मी तेलामध्ये सोडल्या आहेत. आता या स्टिक जोपर्यंत खालच्या बाजूनी छान तळून आतमध्ये ज्या लेयर्स आहेत त्या मोकळ्या होऊन वरती येत नाहीत तोपर्यंत या स्टिक्स अजिबात झाऱ्याने हलवायच्या नाहीत. या स्टिक्स मी तेलामध्ये सोडल्या तेव्हा तेल कोमट होतं, गॅस चालू होता पण गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो होता. आणि या ठिकाणी आता या स्टिक्स खालून तळून हळूहळू वरती यायला लागल्या आहेत. तर इथे या स्टिक खालच्या बाजूनी तळून वरती आल्या आहेत. आता स्टिक्स वरती आल्या की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि अल्टीपल्टी करत या स्टिक्स सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या स्टिक्स खालून तेलामध्ये तळून वरती आल्यानंतरच याला पदर किती छान सुटले आहेत. हळूहळू जसजशा या स्टिक्स तुम्ही तळत जाल तसे हे पदर आणखी मोकळे होतात, छान लेयर सुटतात. तर इथे मध्यम आचेवरती अल्टीपल्टी करत या सर्व स्टिक्स मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. तुम्ही याला पाहू शकता लेयर खूप छान सुटले आहेत. आता या सर्व स्टिक आपण एखाद्या किचन पेपरवरती किंवा झाऱ्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आता या स्टिक्स तेलामधून काढून घेतल्या की गॅस बंद करायचा, तेल पुन्हा कोमट करायचं, त्यानंतर गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि त्यानंतरच राहिलेल्या स्टिक तेलामध्ये सोडून तळून घ्यायच्या. एकदम छान खुसखुशीत अशा या स्टिक्स तयार होतात. अगदी तुम्हाला वाटेल की तुम्ही खारी खाताय की काय या पद्धतीने. पालक घातला आहे त्यामुळे चव भन्नाट लागते आणि दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. राहिलेल्या स्टिकसुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथे सर्व स्टिक मी तळून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळले आहेत. तुम्ही याचे पदरसुद्धा पाहू शकता छान सुटलेत. त्याच पद्धतीने इथे मी या स्टिक्सचा तुम्हाला आवाज ऐकवते. पहा किती छान कुरकुरीत खुसखुशीत या स्टिक्स तयार झाल्या आहेत. त्याचसोबत इथे सुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकता आणि ही स्टिक पाहू शकता, एकदम परफेक्ट खारीसारखी खुसखुशीत अशी ही पालक स्टिक तयार झाली आहे. तुम्ही याला पालक मठरीसुद्धा म्हणू शकता. तर तुम्ही सुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी ही पालक स्टिक किंवा पालक मठरी नक्की बनवून पहा. दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान टिकते. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा.
लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.